कुठल्याही superfast highway ने प्रवास करताना आपल्याला टोलेजंग इमारती दिसतात. मुंबईसारख्या ठिकाणी तर समुद्रात अगदी आभाळाला हात लावत असणाऱ्या या बिल्डिंगवर मालकाचा ट्रेडमार्क असतो, नाव लोढा. या नावाच्या अनेक बिल्डिंग आपण पाहिल्या असतील. हैदराबाद ते ठाणे, लंडन ते पुणे अशा संपूर्ण जगभरात पसरलेल्या लोढा या ब्रँडची Lodha Ultramount, the World Towers, Lodha Bellissimo, Trump Tower Mumbai आणि लोढा पार्क हे काही महत्वाचे प्रकल्प. पण हा ब्रँड उभा करणारा कुणी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला कोट्याधीश नव्हता, तर हा होता एक मिडल क्लास कुटुंबातला एक उमदा तरुण. नाव mangal prabhat lodha. रिअल इस्टेट क्षेत्रात अगदी आदबीनं घेतले जाणारे हे नाव. लोढा नावाच्या बांधकाम क्षेत्रातील मोठा ब्रँड उभा करणारे mangal prabhat lodha हे अनेक टर्म मलबार हिलचे आमदार आहेत आणि फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री देखील. पण साधा वकील ते रिअल इस्टेटचा बाप बनण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास हा अनेकांना थक्क करणारा तर आहेच, पण तितकाच चढ उतारांचा देखील. हा प्रवास नेमका आहे तरी काय? ही गोष्ट आहे वकील ते बिल्डर बनलेल्या एका मंत्र्याची. ही गोष्ट आहे लोढांची. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तारीख अठरा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न. राजस्थानच्या जोधपूरमधील एका स्वातंत्र्य सैनिकाच्या घरात mangal prabhat lodha यांचा जन्म झाला. वडील हे पेशानं न्यायाधीश. वडिलांकडे पाहून मंगत प्रभात यांना तो काळा जॅकेट आणि टाय हुलकावणी देऊ लागलं आणि मंगत प्रभात यांचा वकिलीचा प्रवास सुरू झाला. राजस्थानात एल एल बीचं शिक्षण घेत असतानाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या ते कनेक्टमध्ये राहिले. एकाच वेळेला वकील आणि विद्यार्थी राजकारण पुढे घेऊन जात वकिलीची सनद पदरात पाडून घेतली. पण आपले वडीलच उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असल्यानं त्यांना राजस्थानमध्ये वकिली करणं काही योग्य वाटत नाहीये. आपसुकच त्यांची पावलं वळली ती मुंबईला. मुंबईला मंगल प्रभात हायकोर्टात प्रॅक्टिस करतील असा अंदाज असतानाच त्यांचं मन मात्र त्यांना काहीतरी वेगळं सांगत होतं. म्हणून त्यांनी मुंबईत एका खाजगी रिअल इस्टेट फर्ममध्ये नोकरी करायला सुरुवात केली. तब्बल चार वर्ष या फर्ममध्ये काम केल्यानंतर त्यांच्या डोक्यात बिझनेस करण्याची आयडियाची कल्पना आली. त्यांनी बिल्डिंग उभारण्यासाठी लागणारं मटेरियल पुरवायला सुरुवात केली आणि इथूनच त्यांच्या रिअल इस्टेट जर्नीची सुरुवात झाली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी एका मित्राच्या मदतीनं नालासोपाऱ्यात जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करायला सुरुवात केली. प्रचंड मेहनत आणि कष्ट घेण्याची क्षमता असल्यामुळेच अवघ्या काही दिवसातच त्यांच्या या नव्या बिझनेसचा जम बसायला सुरुवात झाली. नफ्यामागून नफा मागे पडत गेला आणि त्यांनी स्वतः बांधकाम क्षेत्रात उतरण्याचा निर्णय घेतला. ब्रँडला नाव दिलं लोढा.
लोढा नावाचा ब्रँड अनेक इमारतीवर झळकू लागला. अनेक मेट्रो सिटीजमध्ये गगनचुंबी इमारती, टोलेजंग आणि देखण्या इमारती बांधण्यात लोढा यांना विशेष रस होता. लोढा डेव्हलपर्स या कंपनीच्या माध्यमातून मुंबई, ठाणे, हैदराबाद, पुणे आणि लंडन इथे लोढा यांचे नवनवीन प्रोजेक्ट उभे राहू लागले. मुंबई जवळील पलावा ही स्मार्ट सिटी तर त्यांच्या बांधकाम क्षेत्रातील सोनेरी पानच म्हणावं लागेल. अनेक महत्वाच्या आणि मोक्याच्या ठिकाणी तुम्हाला लोढा बिल्डर्स यांचं आजही टॉवर्स पाहायला मिळतील. पण mangal prabhat lodha यांचा हा प्रवास फक्त रिअल इस्टेटशीच निगडीत नव्हता, तर त्याला आणखीन एका पॅरलल स्टोरी होती आणि ती म्हणजे पॉलिटिक्सची. लोढा यांचं लहानपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत गेलं. जोधपूरच्या कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नवनिर्माण आंदोलनात देखील सहभाग घेतला होता. मुंबईत आल्यावर व्यावसायिक असल्यानं त्यांनी सुरुवातीला राजकारणापासून चार हात लांब राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यांच्यातील राजकारणाची खुमखुमी त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. एकोणीसशे नव्वदच्या काळात लालकृष्ण अडवाणी यांनी देशभरात रथयात्रा काढली. या गोष्टीनं ते प्रभावित होऊन लोढा पुन्हा एकदा राजकारणाकडे वळले आणि ते संघाचे ऍक्टिव्ह कार्यकर्ते देखील झाले. कारसेवेसाठी ते अयोध्येला गेले होते. त्यांना त्यावेळी अटक देखील झाली होती. त्यांच्या राजकारणातला बेंचमार्क ठरला ते म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचं वर्ष. त्यांनी संघाच्या फळीतून थेट भाजपमध्ये एंट्री घेतली. संघटन मंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि एकोणीसशे पंच्याण्णवला तो सोनेरी दिवस उजाडलाच. एकोणीसशे पंच्याण्णव हे वर्ष त्यांच्या राजकीय आयुष्याला टर्निंग पॉइंट देणारं ठरलं. एकोणीसशे पंच्याण्णवला त्यांना मलबार हिल मधून उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे तेव्हाचे नगर विकास मंत्री बी एस देसाई यांचा हा त्यावेळी एक हाती बालेकिल्ला होता. त्यामुळं लोढा हे फार फार तर अटीतटीची फाईट देऊ शकतील असा सगळ्यांचा अंदाज होता. पण लोढा हे जायंट किलर ठरले आणि मलबार हिलचे पहिले आमदार झाले. त्यानंतर लोढा यांनी कधी मागे वळून पाहिलंच नाहीये. मलबार हिलमधून ते परमनंट आमदार राहिलेत. पण शिंदे सरकारच्या काळात भाजपकडून त्यांच्यावर कौशल्य विकास कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. सध्याच्या फडणवीस सरकारच्या काळात देखील लोढा कॅबिनेट मंत्री झाले आणि राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. मागे वळून पाहताना त्यांनी कधीच विचारही केला नसेल की राजस्थानमधील एका मिडल क्लास घरातून येऊन ते लोढा नावाचं एक मोठं विश्व तयार करतील आणि त्याहून जास्त महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात किंग मेकरची भूमिका बजावतील. असो, लोढा पूर्णवेळ राजकारण करत असल्यामुळं त्यांनी दोन हजार पंधरालाच आपला बिझनेस मुलांकडे टेक ओव्हर केला. बांधकाम व्यवसाय क्षेत्र abhishek lodha यांना देण्यात आलं, तर अभिनंदन लोढा यांना वडिलांकडून लोढा फिन्सर्व्स आणि लोढा व्हेंचर्स या दोन कंपन्या देण्यात आल्या. मात्र पाच वर्षापूर्वी अभिनंदन लोढा यांनी the house of Abhinandan Lodha हा एक ब्रँड बनवून बांधकाम व्यवसायात भरारी घेतली. मात्र लोढा यांच्या या दोन मुलांच्यात सध्या लोढा हा ट्रेडमार्क वापरण्यावरून भांडणं सुरू झालेत.
हे हायकोर्टात देखील जाऊन पोहोचलंय. पण त्यांना कदाचित माहिती नसेल की लोढा हे नाव फक्त कंपनी नसून रिअल इस्टेट क्षेत्रातील बाप नाव आहे. लोढा हे आर्ट असतील तर mangal prabhat lodha हे कायमचे आर्टिस्ट असतील एवढंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.